इचलकरंजीमध्ये प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व बार काउन्सिल ऑफ इंडिया, दिल्ली मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. 12वी नंतर थेट 5 वर्षांचा कोर्स BA LLB. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना 3 वर्षांचा कोर्स LLB. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता. हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: 9960802318, 992283687, 44948306654, 492102316. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
इचलकरंजी येथील शॉपिंग सेंटर परिसरात असलेल्या ज्यूस सेंटरसमोर दुचाकी लावण्याच्या कारणावरून दोन गटात जोरदार हाणामारी झाली. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून गावभाग पोलिसात आठ जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत घटनास्थळ व पोलिसांतून मिळालेली माहिती अशी: सुतारमळा परिसरात राहणाऱ्या जुनेद रियाज बागवान, वय 30, याचे व्यंकटराव हायस्कूल रोडवर राज ज्यूस सेंटर आहे. या दुकानासमोर आसिफ मुनवर अली बागवान, वय 22, राहणार जवाहरनगर, याने शुक्रवारी सकाळच्या सुमारास दुचाकी लावली होती. दुकानासमोर लावलेली दुचाकी लॉक न करण्याच्या कारणावरून शाब्दिक वाद झाला आणि बघता बघता दोघांचे नातेवाईक जमले. यावेळी शाब्दिक वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. याबाबत माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही बाजूच्या समर्थकांना शांत केले. या प्रकरणी आसिफ बागवान याच्या फिर्यादीनुसार रियाज सरदार बागवान, वय 55, सोफिया रियाज बागवान, वय 50, जुनेद रियाज बागवान, वय 30 व आजिम रियाज बागवान, वय 27, सर्व राहणार सुतारमळा, या चौघांच्या विरोधात, तर जुनेद बागवान याच्या फिर्यादीनुसार मुनेश मुनवर अली बागवान, वय 40, आसिफ मुनवर अली बागवान, वय 22, अय्याज सरदार बागवान, वय 50, तिघे राहणार जवाहरनगर, फय्याज सरदार बागवान, वय 52, रा. सुंदरबागेजवळ, या चौघांच्या विरोधात मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.